हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी सुक्क चिकन बनवणार आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात पाण्याचा न वापर करता बनवलेलं आहे सुक्क चिकन. इथे कढई घेतली, लोखंडाची कढई आहे. कढई घेतले, त्याच्यामध्ये ना 2 कांदे घेतले, छान असे पातळ उभे चिरून घेतले. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि आपण कांदा छान असा भाजून घेऊयात. चांगला असा कांदा भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूयात, छान परतूयात. आणि इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, टोमॅटो हे आपण टाकूयात. आणि टोमॅटो आपण आहे ना छान असा भाजून घेऊयात. तर त्याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहे. इथे मी धना पावडर टाकली आहे, जिरा पावडर टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, गरम मसाला, घरी बनवलेली चटणी थोडीशी, आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. आणि चिकन आहे ना इथे मी स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं. अर्धा किलो चिकन आहे. हे चिकन आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं. अगोदर आपण चिकनला मीठ लावलेलं आहे. व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर छान असं एकसारखं परतून घेऊयात. आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि एकदम बारीक गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा गॅस. आणि अजिबात पाणी टाकायचं नाही. चिकनला आपल्या पाणी सुटतं, मिठामुळेही पाणी सुटतं आणि चिकनलाही पाणी सुटतं. बघूयात आपण 5 मिनिटांनी. पाहू शकता चिकनला आपल्या ना पाणी सुटत चाललेलं आहे. पुन्हा आपण असं वरचं खाली करून घेऊयात, हलवून घेऊयात व्यवस्थित. व्यवस्थित असं मिक्स करूयात हे. आणि आता पुन्हा झाकण ठेवूयात आणि पुन्हा मी 10 मिनिटांनी बघणार आहे. पाहू शकता चिकनला आपल्या पाणी सुटलेलं आहे आणि छान असं आपलं चिकन आहे ना शिजत चाललेलं आहे. चिकन शिजायला आहे ना जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे पाण्याची गरज नाही. चिकन अगदी वाफेवरतीही शिजतं. छान असं मिक्स करूयात. त्याच्यामध्ये ना आपण चिकन मसाला टाकणार आहे, वरून टाकायचा. खूप छान लागतो असं टाकल्यानंतर ना, नक्की असं टाकून बघा.
व्यवस्थित मिक्स करूयात आणि पुन्हा झाकण ठेवून आहे ना छान असं आपण चिकन आहे ना शिजवून घेऊयात. बघू शकता चिकन आपलं छान असं शिजलेलं आहे, तेलही भरपूर सारं सुटलेलं आहे. चिकन आपलं छान शिजलेलं आहे. मी पुन्हा झाकण ठेवून ती 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे आणि अजिबात कोणताही मसाला न वाटता बनवलेला आहे मी चिकन. चिकन शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि परतून घेऊयात. ती झटकीपट अशी कोणतीही पूर्वतयारी न करता सुक्कं चिकन आपलं पाहू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटल इतकं सुंदर झालेलं आहे. सुक्कं चिकन आपलं तयार आहे. नक्की ह्या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.